इथिओपियन एअरलाइन्सच्या विमानाला झालेल्या अपघातानंतर भारताच्या नागरी हवाई प्राधिकरणानं Boeing seven three seven Max eight जातीच्या विमानांच्या उड्डाणांवरती बंदी घातली आहे. भारतामध्ये खासगी विमान वाहतूक करणाऱ्या जेट एअरवेज आणि स्पाइस जेट या दोन कंपन्यांकडे या जातीची विमानं आहेत. मॅक्स एट विमानं जमिनीवरती आल्यानं विमान प्रवास महागण्याची शक्यता व्यक्त होतीये.
एका विमानाची जगभरात दहशत. या विमानानं प्रवास कराल तर जीव गमवाल. भारतासह इतर देशांची Boeing seven three seven वर बंदी. इथिओपियातील विमान दुर्घटनेनंतर भारतासह सगळ्याच देशांनी सतर्कतेचं पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. ज्या विमानाचा इथिओपियात अपघात झाला त्या Boeing seven three seven Max eight या जातीच्या विमानांवर सगळ्याच लहान मोठ्या देशांनी बंदी घातली आहे. गेल्या पाच महिन्यात याच जातीच्या विमानांचे जगभरात पाच अपघात झालेत. रविवारी झालेल्या या विमान दुर्घटनेत एकशे सत्तावन्न प्रवाशांचा मृत्यू झाला होता. गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात लायन एअरलाइन्सच्या याच जातीच्या विमानाला इंडोनेशियामध्ये अपघात झाला होता. या अपघातात एकशे ऐंशीहून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळेच आता भारतानंही या विमानांवर बंदी घातली आहे.
जगभरातली जी इंडस्ट्री आहे ती या सेवन थ्री सेवन मॅक्सला विड्रॉ करायला लागल्यामुळे बऱ्यापैकी अडचणीत येईल. भारतातल्याही दोन एअरलाईन्सच्या फ्लीटमध्ये ते आहे, त्यांचे पण मेजर शेड्यूल्स जे आहेत ते या सगळ्यामुळे डिस्टर्ब होतील.
भारतात स्पाइसजेटकडे Boeing seven three seven प्रकारातली तेरा विमानं आहेत, तर जेट एअरवेजकडे पाच विमानं आहेत. स्पाइसजेटनं याच जातीची एकशे पंचावन्न विमानं खरेदी करण्याची ऑर्डर दिली आहे. इतर देशांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास ऑस्ट्रेलिया, अर्जेंटिना, ब्राझील, चीन, सिंगापूर या देशांनी या विमानांवर बंदी घातली आहे. अमेरिकेनं मात्र अद्याप Boeing seven three सेव्हनवर कोणतेही प्रतिबंध आणलेले नाहीत. या विमानांमधल्या तांत्रिक दोषांमध्ये सुधारणा करू असं अमेरिकेनं म्हटलंय.
याच्यामध्ये ही दोन इंजिन्स आहेत, ही तुम्हाला जी इंजिन्स दिसत आहेत ही विमान टेक ऑफ करताना अर्थातच त्याचं नोज अप असतं. तर व्हिडिओ एक आपल्याकडे आहे जो मी शेअर केला आहे तुमच्याबरोबर, त्याच्यामध्ये दिसतं की त्याचा हा इन्क्लिनेशनचा वेग इतका जास्त आहे, म्हणजे विमान हे असं वरती जाताना त्याची कपॅसिटी खूप जास्त आहे. या दोन्ही इंजिन्सची पॉवर खूप जास्त असल्यामुळे ती खूप वेगाने वरती विमानाला नेऊ शकतं. सॉफ्टवेअर कंट्रोल जे करतं ते आर पी एम कमी करणं किंवा नियंत्रण करणं हे ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये होतं आणि वैमानिक इथे जो असतो त्याचा कंट्रोल मॅन्युअली त्याच्यावर राहत नाही आणि त्यामुळे विमानाचा म्हणजे असं खूप जास्त झाल्यामुळे स्टॉलिंग, हवा अशी जी येत असते ते स्टॉलिंग होतं आणि मग विमान खाली असं खाली कोसळतं. असा अनुभव दोन वेळा आला आहे.
भारतात Boeing seven three seven जमिनीवर उतरवल्यानंतर प्रवाशांचे हाल होऊ नयेत यासाठी केंद्रीय नागरी हवाई उड्डाण मंत्रालयानं बैठकांचं सत्र सुरू केलंय. मात्र दुसरीकडे डीजीसीएनं या विमानांवर बंदी घातल्यामुळे याचा थेट परिणाम भाडेवाढीवर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुंबईहून वैदेही काणेकरसह अमोल कविटकर, Saam T V, Pune.